पाटील सर, हे काय बघते मी, बीएमडब्ल्यू पण आणलेले तुम्ही. तुम्ही तर लो बजेट मध्ये कार आणत होते आणि आता आपल्या युवासाठी तुम्ही आणलेली आहे ती पण एकदम हाय लेवलची कार.
हो मॅडम. नाही, कार कार प्रीमियम आहे, पण प्राइस तिची स्विफ्टच्या किमतीतच गाडी आहे.
हम्म
काय पक्का, काही महाग नाही गाडी.
पक्का सर? बीएमडब्ल्यू आहे ती, स्विफ्ट नाही आहे.
हो, बीएमडब्ल्यू देणार, स्विफ्टच्या किमतीत देणार.
गीतांक मल्टिव्हील्सने तुमच्यासाठी आणलेले झिरो डाऊन पेमेंट वरती कार.
वॅगनार फक्त चाळीस पन्नास हजार घेऊन या गाडीसाठी मित्रांनो.
हम्म
बाकीचं लोन करून देईल. व्हीडीआय मॉडेल, ब्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. सव्वा दोन लाख रुपये आपण कोट करतोय.
ओके.
मान सन्मान होईल या गाडी. गाडी फुल कंडिशन मध्ये करतोय आपण दोन लाख पस्तीस हजार रुपये. चार टायर नवीन आहेत, कुशन नवीन आहे.
हम्म
गाडी आहे फक्त एक लाख साठ हजार रुपये आणि गाडी आहे फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयाला. दोन हजार सतराची आहे, क्लीन कंडिशन गाडी आहे, फुल्ली मेंटेन. सव्वा लाख रुपयाला top end model, single owner, एक लाख पन्नास हजार रुपये, एक लाख साठ हजार रुपये.
नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेले आहे geetank multi wheels या ठिकाणी. तुमच्यासाठी तुमच्या बजेटमध्ये कार घेऊन आलेले, तुमच्या खिशाला परवडेल अशा कार तुमच्यासाठी आज असणार आहेत. आणि हा असणार आहे मोठा दिवाळीचा धमाका, कारण की तुम्हाला घ्यायचे आहेत लो बजेटमध्ये कार, तर यायचंय कुठे? geetank multi wheels. Stock नक्कीच खूप चांगला आहे आणि माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आजच्या स्टॉकला सुरुवात करायचं आहे. मी भेटवते तुम्हाला गीतांक मल्टीवेजचे जे आपले ओनर आहेत पाटील सर. पाटील सरांना. पाटील सर नमस्कार, कशा आहात आपण?
नमस्कार, नमस्कार मॅडम. बस ठीक आहे, मजेत आहे एकदम.
तर खूप दिवसापासून आपला व्हिडिओ नव्हता. गेल्या वेळेला आपण थोडं स्टॉक बद्दल चर्चा केलीच होती, तर स्टॉक अपडेट व्हायला थोडा वेळ लागला.
हो, येस.
तर जर सांगा आपल्या व्यवस्था कसे काय काय आपल्या स्टॉकमध्ये कार असणार आहेत.
तर मित्रांनो, यावेळेस दिवाळीसाठी खूप चांगल्या गाड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. पेट्रोल आहे, सीएनजी, डिझेल गाड्या पण आहेत आणि डिझेल गाडी आपल्याकडे एक लाख पस्तीस हजारापासून स्टार्ट होते. दोन हजार बाराची गाडी असणार आहे, ओनर सिंगल असणार आहे.
अरे वा, येस, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊन दाखवणारच आहे. खरं इथे यायचं आहे तर कार बघण्यासाठी जरा ऍड्रेस पण सांगून द्या.
येस. तर मित्रांनो, तुम्हाला यायचंय पुणे बँगलोर हायवेवर पाषाण सुसरोडच्या खिंडीमध्ये, ऑडी शोरूम समोर, पुणे पाषाण.
तर चला न वेळ वेस्ट करता आणि न वेळ वाया घालवता आपल्या व्यवस्था जरा गाड्यांचे डिटेल सांगू.
चला.
पाटील सर, मला सिंगल ओनर मध्ये सर्व कार पाहिजेत.
यस, सर्व तर नाही, पण ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट स्टॉक आपल्याकडे सिंगल ओनर मध्ये आहे.
ओके
जवळजवळ. हा, तर आपण स्टार्ट करूया.
चालेल. मग पहिली वॅगनर कशी देता जरा सांगा.
तर ही दोन हजार सतराची वॅगनर आहे, company fitted C N G, single owner car, एक लाख किलोमीटर चाललेली आहे, शोरूम हिस्ट्री गाडीची आहे आणि गाडी आपण सांगतो तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये.
हम्म okay ओके ओके आपल्या व्ह्युअर्सचा काय मान सन्मान?
इथं आल्यावर मान सन्मान होणार आहे, गाडीवर लोन पण होणार आहे.
ओके, किती पर्सेंटेज लोन होईल सर यावर?
हिला जवळजवळ एटी पर्सेंटच्या आसपास लोन होऊन जाईल किमतीच्या.
ओके चालेल. ही गाडी असणार आहे एम एच चौदा मध्ये आणि सिंगल ओनर मध्ये, ग्रे कलर मध्ये, company fitted C N G मध्ये तुम्हाला भेटेल.
सिंगल ओनर मध्ये, company fitted C N G, C N G गाडी.
कम से कम डाऊन पेमेंट किती करावं लागेल सर?
तीस चाळीस हजार रुपये घेऊन या, होऊन जाईल.
चालेल, तुमचं जे लोन वरती डिपेंड आहे, जे व्हॅल्युएशन तुमचं निघत त्याच्यावर.
हा, तुमचं सिबिल वगैरे पेपर त्याच्यावर सगळं डिपेंड करतं.
ओके चालेल.
हा, तर काही काही गाड्या हंड्रेड पर्सेंट फंडिंग मध्ये पण आहेत आपल्याकडे.
ओके चालेल. मग नॅनो घेऊ आता जरा. नॅनोची कशी माहिती असणार आहे?
नॅनो पण सिंगल ओनर मध्ये, चौदा एंडिंगची गाडी आहे.
ओके
सिटीमध्ये फिरण्यासाठी खूप चांगली गाडी आहे. जवळजवळ पंचवीसचा मायलेज देते गाडी.
येस
एसी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला.
हम्म
गाडी सिंगल ओनर आणि गाडी आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार रुपयाला गाडी आहे फक्त आपल्याकडे.
ओके, आपल्या व्ह्युअर्ससाठी दिवाळीचा धमाका म्हणून एक वीस ला होऊन जाईल किंवा एक पंधराला.
देव होऊन जाईल आरामशीर होऊन जाईल. एक पंधरा नाही पण एक वीसला गाडी मी देऊन टाकली फायनल.
ओके, चालेल.
नावावर वगैरे करून सगळं मिळेल गाडी.
ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार.
ऑल डॉक्युमेंट क्लिअर, गाडी नावावर करूनच मिळेल.
चालेल. एम एच चौदा मध्ये तुम्हाला ही नॅनो भेटते. पाटील सर, डिझेल मध्ये काय ऑप्शन?
डिझेलमध्ये मॅडम ही बघा, सिंगल ओनर गाडी आहे, रिट्स गाडी आहे, व्हीडीआय मॉडेल, ब्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे, शोरूम हिस्ट्री गाडी आहे.
हम्म ओके ओके yes sir.
गाडी दोन हजार दहाची, दोन हजार तीस पर्यंत पेपर क्लिअर करून मिळतील आणि गाडी राहील सव्वा दोन लाख रुपये आपण कोट करतोय.
ओके okay चालेल.
मान सन्मान होईल या गाडी.
All document clear, Loan होईल या गाडीवरती?
All documents clear. नाही, या गाडीवर लोन नाही होणार, ही कॅशमध्ये घ्यायला लागेल.
ओके, चालेल. ही कॅशमध्ये.
पण गाडीचे पेपर दोन हजार तीस पर्यंत क्लिअर करून मिळतील, घेणाऱ्याला काही टेन्शन नाही.
हम्म
दोन हजार अठराची गाडी आहे, single owner, one point two S variant, C N G आहे गाडीला.
हम्म okay
गाडी चालली आहे नव्वद हजार किलोमीटर, हंड्रेड पर्सेंट फायनान्स मध्ये गाडी आहे.
हम्म
शंभर टक्के लोन होईल या गाडीवरती, झिरो डाऊन पेमेंट.
अरे वा.
गाडीची किंमत कोट करतो आपण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर व्ही I P number सोबत ही भेटणार आहे फक्त zero down payment वरती.
Triple three zero down payment मध्ये.
तर आपल्या युवासाठी येस नो किंमत?
Four sixty.
पुढची ब्लॅक ब्युटी आपली I twenty.
Madam, single owner मध्ये दोन हजार अकराची एस्टा मॉडेल, चारी टायर नवीन, बॅटरी नवीन गाडीला, गाडी फुल कंडिशन मध्ये.
Okay yes sir.
प्राइस कोट करतोय आपण दोन लाख पस्तीस हजार रुपये.
ओके, दोन पस्तीस ला होऊन जाईल प्युअर पेट्रोल मध्ये.
दोन पस्तीस मध्ये प्युअर पेट्रोल गाडी, top
आणि number पण बघून घ्या, एकशे वीस नंबर आहे.
one twenty.
गाडीची कंडिशन जरा कशी आहे सांगा.
Condition clean condition मध्ये गाडी आहे, चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे.
ओके, चालेल.
घेणाऱ्याला काहीच खर्च नाहीये, पेट्रोल भरायचं, गाडी चालवायची.
ओके, चालेल. तुम्हाला ही भेटून जाईल ब्लॅक कलर मध्ये. आणि आपल्या तर red beauty.
Top model आहे. Red beauty madam, L X I model आहे दोन हजार बाराचा, पण हिला पण व्ही एक्स I मध्ये कन्वर्ट केलेली आहे. चारी पॉवर विंडो आहेत, सेंट्रल लॉक आहे गाडीला, टच स्क्रीन आहे, चारी टायर नवीन आहेत, कुशन नवीन आहे.
ओके हम्म
गाडी आहे फक्त एक लाख साठ हजार रुपये.
ओके, एक साठ ला तुम्हाला ही भेटून जाईल एम एच चौदा मध्ये.
दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी,
चालेल. हिची कंडिशन कशी असणार आहे सर आतून?
कंडिशन एकदम क्लीन कंडिशन आहे गाडीची.
ओके, दोन बारा म्हटलं, दोन हजार बाराचं मॉडेल म्हटल्यानंतर तुम्हाला ही पण गाडी कॅशमध्ये डील करावी लागणार आहे. गाडी बघून घ्या, कंडिशन तुम्हाला व्हिडिओ तर्फे दिसून जाईल.
येस,
आता गर्दीचा खूप विषय वाढलेला आहे, गर्दी तर तुम्ही बघितलेलेच आहे.
हो हो नक्कीच,
आणि मॅन्युअल गाडी चालवायला थोडासा प्रॉब्लेमच होतोय. आपल्याला काय ऑटोमॅटिक मध्ये भेटून जाईल का?
हो ना हो ना हो ना. आता काय झालं, ह्या चौकातून पुढच्या चौकात जायचं म्हटलं तरी शंभर वेळा क्लच दाबायला लागतोय, फार प्रॉब्लेम होतो.
बरोबर, हा.
त्याच्यासाठी आपण दोन गाड्या ऑटोमॅटिक मध्ये घेऊन आलेलो आहोत.
ओके
तर एक ही दोन हजार दहाची I ten आहे, हा, ही सेकंड ओनर मध्ये गाडी आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे आणि गाडी आहे फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
yes sir. ओके yes sir. एक लाख ऐंशी मध्ये आपला मान सन्मान असणार आहे का व्ह्युअर्सचा?
मान सन्मान असणार आहे, All documents clear करून मिळतील.
चालेल. All document clear sir? चालेल.
ही पण गाडी तुम्हाला दोन हजार तीस पर्यंत क्लिअर करून मिळेल.
ओके, त्याचे काय एक्स्ट्रा चार्जेस वगैरे?
ते बघू त्या टायमाला, जशी डील कव्हर करून आपण त्या टायमात ते बघू आपण तसं होईल. पण आता सध्या तरी पेपर व्हॅलिड आहेत.
चालेल. ओके, तुम्हाला ही ऑटोमॅटिक मध्ये भेटून जाणार आहे. त्यानंतर वॅगनर घेऊ आपण ग्रे कलर मध्ये. कशी असणार आहे सर माहिती हिची जरा सांगा.
वॅगनार फक्त चाळीस पन्नास हजार घेऊन या गाडीसाठी मित्रांनो, बाकीचं लोन करून देईल.
हम्म
दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी, L X I pure petrol.
Okay, तुम्हाला ही एम एच बारा मध्ये भेटून जाईल. ओके,
गाडीला लोन होणार आहे म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
आपल्या व्ह्युअर्ससाठी काय राहणार आहे किंमत मग?
सव्वा दोन आपण सांगतोय, पण अजून त्याच्यात पाच दहा हजाराचा मान सन्मान करून देऊ.
हम्म. पाटील सर, हे काय बघते मी, बीएमडब्ल्यू पण आणलेले तुम्ही. तुम्ही तर लो बजेटमध्ये कार आणत होते आणि आता आपल्या युवासाठी तुम्ही आणलेले आहे ती पण एकदम हाय लेवलची कार.
हो मॅडम. नाही, कार कार प्रीमियम आहे, पण प्राइस तिची स्विफ्टच्या किमतीतच गाडी आहे.
हम्म
काय पक्का, काही महाग नाही.
पक्का सर? बीएमडब्ल्यू आहे ती, स्विफ्ट नाही आहे.
हो, बीएमडब्ल्यू देणार, स्विफ्टच्या किमतीत देणार, ते पण कंडिशन मधली गाडी देणार.
चला बघूया कसे डील असणार आहे.
पुन्हा नंबर गाडी, ऑटोमॅटिक डिझेल गाडी कितीला?
चला, ओके या. हम्म कितीला असणार आहे स्विफ्टच्या किमतीमध्ये?
पाच लाख नव्वद हजार रुपये स्विफ्टची किंमत.
तर आणि हे गाडीचा नंबर पण एकदम व्ही I.
नंबर पण Triple seven six सिक्सर्स मारा डायरेक्ट.
okay, जरा गाडीबद्दल सांगा कसं असणार आहे, मग माहिती कशी असणार आहे गाडीची?
गाडी डिझेल आहे, ऑटोमॅटिक आहे, फुल रेकॉर्ड मेंटेन आहे गाडीचा, काही प्रॉब्लेम नाही गाडीला.
हम्म ओके okay, all document clear.
All documents clear, insurance valid, P U C valid.
हम्म
गाडी लगेच इमिडिएट नावावर होऊन जाईल.
ज्यांचं कुणाचं बीएमडब्ल्यू घेण्याचं स्वप्न असणार आहे ना, ते फक्त पाटील सर तुम्हाला कम्प्लीट करून देणार आहेत, कारण त्यांनी घेऊन आलेले आहेत तुम्हाला स्विफ्टच्या किमतीमध्ये बीएमडब्ल्यू. बीएमडब्ल्यू तर दिली स्विफ्टच्या किमतीमध्ये, मग स्विफ्ट कुठे आहे?
हा चला ना पुढे चला की स्विफ्ट पण दाखवतो तुम्हाला.
अरे वा, स्विफ्ट पण आणली मग.
येस,
चला सांगा कशी असणार आहे माहिती मग.
ही बघा, ही दोन हजार सतराची आहे, second owner, V D I model, clean condition गाडी आहे, फुल्ली मेंटेन गाडी आहे, फक्त पाच लाख नव्वद हजार रुपयाला.
हम्म okay ओके ओके, पाच नव्वदला तुम्हाला ही भेटेल. याच्यावर loan facility?
Loan facility available या गाडीवरती.
ओके, डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
डाऊन पेमेंट हिला साधारणतः एक लाखाच्या आसपास करायला लागेल.
ओके, ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार सर?
ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार,
गाडीची कंडिशन आतून वगैरे कशी असणार आहे?
क्लीन कंडिशन आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून द्या आपल्या व्ह्युअर्सला कशी गाडी आहे.
अशी तुम्हाला स्विफ्टच्या किमतीमध्ये बीएमडब्ल्यू दिली, आता तुम्हाला स्विफ्ट पाहिजे असेल ती सुद्धा भेटून जाणार आहे.
आता तुम्हाला तीन विस्टा देतो बॅक टू बॅक, डिझेल गाड्या त्या पण क्वाड्राजेट इंजिन मधल्या.
चला कशा. ओके
तर पहिली विस्टा आहे मॅडम, ग्रे कलर मध्ये, सिंगल ओनर मध्ये गाडी, running number चांगला रनिंग आहे, forty five forty six number आहे गाडीचा, सिंगल owner गाडी आहे, सव्वा लाख रुपयाला, top end model,
हम्म okay okay okay, Quadrajet engine वाली तुम्हाला ही भेटून जाईल ग्रे कलर मध्ये, सव्वा लाख रुपयाला तुम्हाला ही भेटून जाईल.
सव्वा लाख रुपये, सव्वा लाख, सव्वा लाख रुपये. हा,
चला व्हाईट कलर पाहिजे असेल तो सुद्धा भेटून जाईल.
व्हाईट कलर मध्ये पण गाडी आहे, क्वाड्राजेट इंजिन आहे ह्या पण गाडीचं, दोन हजार बारा, सिंगल ओनर, एक लाख पन्नास हजार रुपये.
हम्म ओके, एक पन्नासला तुम्हाला ही भेटून जाईल इंडिका विस्टा.
एक पण विस्टा, चार चारही टायर नवीन आहेत दोन्ही गाड्यांचे, तिन्ही गाड्यांचे चारही टायर नवीन आहेत आपल्याकडे.
ओके, आणि आता तिसरी?
तिसरी दोन हजार अकराची गाडी, ही पण दीड दीड लाख रुपयाला आहे, सेकंड ओनर गाडी आहे, पुन्हा नंबर, आणि गाडी दीड लाख रुपये, डिझेल क्वाड्राजेट.
ओके, हे दीड लाखाला तुम्हाला हे कन्फर्म आहे सर?
हो कन्फर्म आहे.
चालेल, ही दीड लाखाला तुम्हाला भेटून जाईल. तीन आहेत available Indica Vista.
तीन
Sir low budget मध्ये जर फॅमिली कार असेल तर ती पण सांगा ना आपल्या युवर्ससाठी, आणि ती पण असं जरा आल्टोच्या किमतीमध्ये वगैरे किंवा आल्टो वगैरे असेल तर.
आल्टो तर नाही आहे, पण आल्टोपेक्षा मोठी गाडी देतो, दोन हजार बाराची गाडी ऑलमोस्ट आल्टोच्याच किमतीमध्ये पडून जाईल.
हम्म ओके, बर,
चला वॅगनर देतो तुम्हाला न्यू शेप मधली, के सिरीज इंजिन,
अरे वा, गुड. आणि नंबर पण एम एम एच बारा पासिंग मध्ये आहे.
एम एच बारा पासिंग मध्ये. येस,
चला कशी असणार आहे व्हाईट कलर वाली आपली ही ब्युटी?
तर दोन हजार बाराची गाडी आहे मॅडम, सेकंड ओनर गाडी आहे, L X I pure petrol गाडी आहे, एक लाख साठ हजार रुपये.
हम्म हम्म एक लाख साठ ला तुम्ही अल्टोच्या किमतीमध्ये देताय मग वॅगनर petrol?
हो, दोन हजार बाराची गाडी, वॅगनर गाडी, मोठी गाडी, स्पेशियस गाडी,
ओके, पेट्रोल इंजिन मध्ये चालेल.
Petrol engine.
गाडीची कंडिशन सांगा जरा, कशी असणार आहे?
कंडिशन चांगली आहे मॅडम गाडीची, आतून वगैरे बाहेरून गाडी चांगली आहे.
ओके, टायर कंडिशन वगैरे?
टायर कंडिशन पन्नास टक्क्याच्या आसपास आहे.
ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार sir?
all documents clear करून मिळेल, गाडी नावावर करून मिळेल. मॅडम, दोन हजार पंधराची गाडी आहे, ओनर सेकंड आहे, डिझेल टॉप एंड मॉडेल आहे, R X Z, button start गाडी आहे आणि ही गाडी आहे फक्त दीड लाख रुपयाला.
Okay येस सर. दीड लाखला देत आहे.
दीड लाख रुपयाला गाडी, as it is.
रेनॉल्टची pulse white colour मध्ये ही भेटून जाईल एम एच बारा पासिंग मध्ये तुम्हाला.
Yes yes
Document all clear.
document all clear.
ह्या सर्व गाड्या पाहण्यासाठी यायचं तर जरा ऍड्रेस पण सांगून द्या मग.
तर मित्रांनो, ह्या गाड्या घ्यायला तुम्हाला यायचं आहे ऑडी शोरूमच्या समोर, पुणे बँगलोर हायवेला, पाषाण सुस रोडच्या खिंडीत.
बरोबर. तर स्क्रीनवरती नंबर आहे, ह्या नंबरवरती कॉल करा. जी गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली ते स्क्रीनशॉट काढा, पाटील सरांना पाठवा, पुन्हा इन्फॉर्मेशन घ्या गाडीची. थोडं बहुत आपल्या चॅनलतर्फे तुम्ही केलात तर तुम्हाला अजून प्राइसिंग कमी करून भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि दिवाळीचा तर धमाका सरांच्याकडे असतोच, तो सुद्धा भेटेल. तर या गाड्यांच्या डील फायनल करा आणि मी भेटेन तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.